चनकापूर धरणातून चनकापूर उजव्या कालव्याद्वारे दरवर्षी पूरपाणी आवर्तन, रब्बी आवर्तन व बिगर सिंचनाचे पिण्याचे पाणी सोडले जाते. दरवर्षी पावसाळ्यात चनकापूर उजव्या कालवाद्वारे रामेश्वर पूरपाण्याने भरलेला असतो. सदर रामेश्वर लघुपाट पूरपाण्याने भरल्यानंतर पुढे चनकापूर उजवा वाढीव कालव्याद्वारे मौजे गुंजाळनगर, वाखारी, खुंटेवाडी, पिंपळगाव, दहिवड या गावांना रामेश्वर धरणात उपलब्ध असलेल्या पाणीसाठ्याच्या आधारे पाणी सोडले जाते. विषयांकित प्रकरणी यावर्षी झाडी धरणात रामेश्वर धरणातील उपलब्ध पाणी साठ्यानुसार पूरपाणी सोडण्याचे नियोजन करण्यात येईल. चनकापूर ते झाडी कालव्याचे वहन क्षमता वाढीचा प्रस्ताव शासन सादर करण्यात आलेला असून प्रस्तावाचा पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर कालव्याचा भूसंपादन प्रस्ताव प्रांत कार्यालयात सादर करण्यात आलेला आहे व पाठपुरावा प्रगतीत आहे. मंजूर प्रकल्प अहवालानुसार चनकापूर ते झाडीपर्यंत पूरपाणी देण्याचे तरतूद आहे. पाणी उपलब्ध नसल्याने निमगाव, निंबायती, तालुका मालेगाव या गावांपर्यंत पाणी देणे शक्य नसल्याने कालव्याचे काम तांत्रिकदृष्ट्या शक्य होणार नाही. वरील कामकाजाची सद्यस्थिती लक्षात घेऊन आपण आपले उपोषण मागे घेऊन शासनास सहकार्य करावे, असे उपविभागीय अभियंता चनकापूर कालवा उपविभाग देवळा यांच्या वतीने कालपासून उपोषणास बसलेले हरसिंग छबू ठोके, मौजे सांगवी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यांना विनंती करण्यात आली होती आणि आज त्यांनी या दरम्यान उपोषण सोडत शासनाला सहकार्य केलं आहे. परंतु लवकरात लवकर यावर्षी झाडी धरणात रामेश्वर धरणातील पाणी उपलब्ध साठ्यानुसार पूरपाणी सोडण्याचे नियोजन करावे, अशी विनंती त्यांनी केली आणि या दरम्यान सुरू असलेले आमरण उपोषण हरसिंग छबू ठोके यांनी आज सोडले आहे.
जय जवान, जय किसान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.